आत्ता जेवढं तुम्ही आम्हाला प्रेम देताय तेवढंच प्रेम द्या, त्याहून जास्त प्रेम वाढवा आणि ते पण द्या आणि बाकीच्यांना पण तेवढंच प्रेम आम्हाला द्यायला लावा, हीच आमची इच्छा.
जेवढं प्रेम देताय तेवढं प्रेम द्या आणि रोज संध्याकाळी सात वाजता बघायला विसरू नका inrayani, फक्त आपल्या colors marathi.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर inrayani मालिका जेव्हापासून सुरू झाली प्रेक्षकांनी खूप प्रेम केलं, पण त्यातले दोन कॅरेक्टर होते ना, अधू आणि गोपाळ, म्हणजे त्यांचा एक वेगळाच ऑरा होता. जसं इंद्रायणीवर प्रेक्षक प्रेम करतातच, तसं अधू आणि गोपाळवर करायचे. खरं तर हे जेव्हा आपण म्हणतो ना की एक लहान कॅरेक्टर असतं लहान मुलांचं, कधीतरी ते कॅरेक्टर मोठं होणारच असतं. ही मालिका प्रेक्षकांना इतकी आवडते कारण की ह्याच्यात विठुरायाचं सतत नामस्मरण वगैरे आहे. हे जेव्हा कॅरेक्टर तुमच्याकडे आलं आणि आपल्या दोघांना त्या लहान मुलांचं कॅरेक्टर करायचं आहे आणि लहान मुलं म्हटलं की प्रेक्षकांचा एक जिव्हाळ्याचा विषय असतो. सो त्या मुलांना पहिल्यांदा भेटल्यावर किंवा हे कॅरेक्टर आपल्याकडे आल्यावर काय वाटलं होतं दोघांना अभिनेता म्हणून?
जेव्हा मला कळालं की माझं कॅरेक्टर स्टॅमर करतं तर आणि त्याच्यानंतर मला जेव्हा कळालं की हे कॅरेक्टर एक वर्षापासून चालू आहे inrayani सिरियलमध्ये, तर एक वेगळ्याच प्रकारचं दडपण आलेलं की मी तेवढं चांगलं करू शकेन का की लोक मला ॲज अ अधोक्षज एक्सेप्ट करणार. तर मी त्याच दृष्टीने माझी मेहनत सुरू केलेली. मग जे पण माझ्याकडून शक्य होईल त्या गोष्टी मी केल्या. मी समजून घेतलं की स्टॅमर का होत असतो म्हणून. त्याच्यानंतर लवेकर सर आमचे डिरेक्टर, त्यांनी खूप हेल्प केली मला या गोष्टीसाठी. त्यानंतर जो छोटा राघव होता मी त्याच्याशी कंटिन्युअस बोलत राहायचो की तो का काय करतो काय नाही, आणि इनडायरेक्टली गोष्टी काढून घ्यायचो त्याच्याकडून, कारण तो लहान आहे, डिरेक्टली विचारायचं कॉन्शियसली तो नाही सांगणार, तर मग इनडायरेक्टली काढून घ्यायचो आणि एपिसोड्स पाहिले बरेच. तर हे सगळं करून ॲट the end आता जसा अधोक्षज आहे तुमच्यासमोर तसा मी दाखवायचा प्रयत्न केला आहे.
माझ्यासमोर दडपण आलं होतं, पण त्यापेक्षा जास्त आव्हान उभं राहिलं होतं आणि मला आव्हानं आवडतात, म्हणजे अशी कामाच्या बाबतीत तयार झालेली आव्हानं आवडतात. तर मला असं लक्षात आलं की आयुषनी म्हणजे छोट्या गोपाळने जितकं खरं खरं काम केलं आहे आणि जितक्या कन्व्हिक्शननी गोपाळ हे पात्र प्रेक्षकांसमोर आणलंय, तितकं जर आता आपल्याला करायचं असेल तर आपल्याला खूप जास्त मेहनत करायला लागेल. अर्थातच विनोद लवेकर सरांचं वर्कशॉप हे खूप महत्त्वाचा भाग होता. त्या वर्कशॉपमध्ये आम्हाला गोष्ट, गोष्टीचा पूर्व इतिहास, त्या गावाचा इतिहास, पात्रांचा इतिहास अशा अनेक गोष्टी कळल्या. त्याचबरोबर आमच्या आमच्यातलं बॉन्डिंग झालं, पात्रा पात्रांची एकमेकांमधली नाती समजली. मला स्वतःला त्या गोष्टीबरोबरच तितकाच फायदा या असा झाला की आयुषशी मी फोनवरती बोललो त्या पात्राविषयी. आमचा एक अर्ध्या पाऊण तासाचा कॉल झाला, तो कॉल माझ्याकडे रेकॉर्डेड आहे अजूनही. त्यातली कुठली गोष्ट लागली तर मी रेफर करतो ऐकून. आणि त्यावेळेला मी खऱ्या अर्थाने अचंबित झालो, कारण अर्थातच राघव वयाने थोडासा लहान होता, पण आयुष तसं नाही, आयुष आठवी नववीतला आहे. त्यामुळे आयुषशी बोलताना मला माहिती होतं की याला मी प्रश्न विचारले पात्राबद्दल तर हा उत्तर देईल, म्हणून मी प्रश्न काढले होते माझ्या डायरीमध्ये. आणि ते प्रश्न अर्थात शाळेत म्हणजे माझ्या डोक्यात एक शाळेतल्या मुलांची जी काही छबी तयार असेल त्या समजेनुसार मी काढले होते. आणि त्यावेळेला असं लक्षात आलं माझ्या की आपण याला विचारतोय लहान मुलांसारखे प्रश्न की दोन गोष्टी गोपाळला कुठल्या आवडतात कुठल्या नाही आवडत, इतके साधे प्रश्न होते. पण एकाचं उत्तर देता देताच माझ्या लक्षात आलं की नाही नाही नाही, आपण आपल्या वयाच्या सहकलाकाराशी जसे बोलू, जर का त्यांनी येस त्याशी बोलल्यावर लक्षात आले, मग माझ्या लक्षात आलं की कदाचित त्या पात्राचं भावविश्व आत्ता दुसऱ्या कुणालाच जितकं चांगलं माहीत नाही तितकं ते आयुषला जास्ती चांगलं माहिती आहे. आणि मग त्या कॉलमध्ये त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या, जे काही त्याच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेले गोष्टीतले प्रसंग सांगितले, सांगत होता की दादा तो एक सीन होता तेव्हा गोपाळने असं असं केलं, हे हे केलं, ते ते केलं. त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की याच्या मार्गदर्शनाखाली रादर हा जे सांगतोय ते फॉलो केल्याने आपल्याला खूप नवीन गोष्टी, खूप नवीन इन्साईट्स सापडत आहेत, समजत आहेत आणि मी ते फॉलो करायला लागलो. सो हे आव्हान माझ्यासाठी जरी खूप अवघड असलं सुरुवातीला तरी भले त्यात मी सक्सेसफुल झालो नाही झालो, त्याच्यावर काम करताना मला खूप मजा आली.
खरं तर अधू तुझं कॅरेक्टर असं आहे ना की ते बघतानाच असं वाटतं अरे किती ह्याला मेहनत घ्यावी लागत असेल. एखादं कॅरेक्टर आत्मसात करणं त्याला किती तुला मेहनत घ्यावी लागते, कारण का ते प्रत्येक वेळी तसं बोलणं किंवा एक म्हणतो ना की अभिनेता म्हणून थोडं कुठेतरी दडपण येतं, कारण का हे प्रेक्षक बघणार आहेत आणि जेव्हा हे कॅरेक्टर लहान मुलगा करत होता तेव्हा ते प्रेक्षकांना ती सवय झाली होती त्या कॅरेक्टरची. तुला हे कॅरेक्टर करताना किती चॅलेंजिंग वाटतं आणि प्रेक्षकांसमोर आपल्याला आता हे करायचं आहे, सो काय सांगशील?
जेव्हा मी ते शूट होण्याच्या आधीच मी जेवढी मेहनत करत होतो ती याच गोष्टीसाठी होती की जेव्हा टेलिकास्ट होणार एपिसोड तेव्हा कोणालाच असं वाटू नये की हा मुद्दाम करतोय ते स्टॅमर. माझं मेन टार्गेट तेच होतं की हे मुद्दाम नाही वाटलं पाहिजे. त्यामुळे मी बऱ्याचदा माझ्या स्वतःचं पण व्हिडिओकडून बघायचो मी बरोबर करतोय की नाही, करतोय की नाही म्हणून. आणि ते एक असतं ना की जेव्हा तुम्ही आतमधून असं विचार करतात ना की मी हे कॅरेक्टर आहे, तर ते आपोआप तुमच्या समोर दिसतंच. तर मला अम, ते कॅरेक्टर ॲक्च्युअलमध्ये पण कितीदा तरी फील व्हायला लागलं आहे आता. कारण बऱ्याचशा सीन्समध्ये असं होतं की सीन चालू असतो आणि म- मला रडू येतं, म्हणजे असं काही गोष्टी झाल्या आणि नंतर मला मी का रडतोय, मग नंतर मला कळतं की मी आता इतकं इन्व्हॉल्व होतो त्या कॅरेक्टर की मला ते ॲक्च्युअलमध्ये फील व्हायला लागलं. तरी माझ्यासाठी तर खूप बिग विन आहे माझ्यासाठी. आता ते ऑडियन्सपर्यंत पोहोचतं की नाही ते त्यांना मा- माहिती. येस.
तुझं कॅरेक्टर आता डॉक्टरचं कॅरेक्टर झालंय. खरं तर तुमचा जो प्रोमो होता तो प्रेक्षकांना खूप आवडला, जेव्हा इंदू त्या मुलाला घेऊन येते आणि तुमची ती पुन्हा अशी भेट वगैरे होते. सो काय सांगशील, एखादा प्रोमो जेव्हा प्रेक्षकांना आवडतो आणि तो व्हायरल होतो, तो चर्चेत येतो, एक अभिनेता म्हणून तेव्हा काय वाटतं?
मी अर्थातच खूप चांगलं वाटतं की आपण असा एक प्रोमो तयार केला आहे जो प्रेक्षकांपर्यंत इतक्या लगेच पोचला आहे, प्रेक्षकांनी तो लगेच स्वीकारला आहे आणि आता तो प्रेक्षकांमध्ये हिट होतोय. पण मला याचबरोबर सगळ्यात जास्त कौतुक याचं वाटतं, म्हणजे मी काहीतरी अर्थात कामाची तयारी केली, मी काम केलं, त्या कामाची काहीतरी पोचपावती मला मिळाली. मला याचं सगळ्यात जास्त कौतुक वाटतं की inrayani मालिकेची जी टीम आहे, आमचे अर्थातच विनोद लवेकर सर आणि संपूर्ण इंद्रायणीची टीम, जिला आत्ता मोठ्या सन्मानला नामांकन आणि पारितोषिकही अर्थातच मिळाली.
त्यांचं त्यांच्या कथेबद्दलचा विश्वास, त्याचं ज्ञान आणि त्याची मांडणी आणि ती करण्याची पद्धत आणि त्याला अख्ख्या टीमची मिळालेली साथ, त्याचे कष्ट, हे इतकं इतकं चांगलं आहे की माझ्या लक्षात आलं की मी फक्त जस्ट एका पझलच्या एखाद्या पीससारखं जाऊन तिथे उभं राहायचं होतं की ते पझल पूर्ण झालं. सो मला असं वाटतं की हा खूप महत्त्वाचा भाग आहे inrayani मालिकेमध्ये या संघाबरोबर काम करताना मला दिसलेला, मला कळलेला.
खरं तर विठुरायाची मालिका म्हटलं की विठुरायाचं दर्शन घेण्याचा योग येतोच. सो असं मनात आहे, ठरवलंय की एकदा तरी या सिरियलच्या निमित्ताने गाणं आपण विठुरायाचं जाऊन साक्षात दर्शन घ्यायचं आहे.
म्हणजे झालंय माझ्या घरच्यांशी बोलणं की मी पुढच्या वेळेस दिंडीला जाणार आहे, ते पण पायी चालत जाणार आहे. बस.
मला वाटतं की मी nishant बरोबर खरंच जाईन. जर nishant जाणार असेल, जेव्हा केव्हा आम्ही शूटिंगमधनं इनफ मोकळे होऊ त्यावेळेला जेव्हा केव्हा nishant जाणार असेल तेव्हा मी नक्की nishant बरोबर जाईल.
डन डन डील.
कारण माझी तरी खूप वर्षानुवर्षांपासूनची इच्छा होती की मला एकदा स्वतःला पायी चालत जायचं होतं. nishant जाणार असेल तर मला साथही लाभेल, तर मी नक्की जाईन.
चला चला, झालं.
म्हणजे बघ ना, एखादी मालिका आपल्याकडे येते काय आणि आपलं पूर्ण कॅरेक्टरच बदलून जातो. आपण जे असतो म्हणजे ह्युमन बिंग म्हणून आपण म्हणतो ना की माझा स्वभाव असा असा आहे, पण एखाद्या कॅरेक्टरमुळे आपला स्वभावही बदलतो, आपलं राहणीमानही बदलतो. सो तुमच्या दोघांमध्ये असे काही बदल झालेत की यार मी माझं थोडं वागणं आता बदललं ह्या कॅरेक्टरमुळे?
अर्थातच मी खूप पॉझिटिव्ह झालो आहे आता. ते असतं ना की जेव्हा तुमच्या आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह असतात तेव्हा तुम्ही आपोआप पॉझिटिव्ह विचार करायला लागतात. आणि सतत ते विठूच्या वाडीमध्येच असणं ते एक वेगळाच इसेन्स असतो, वेगळाच ॲम्बियन्स असतो आणि ते नकळत तुम्ही वेगळे वागायला लागतात. माझी आई पण मला म्हणते आता की तू खूप शांत झाला आहेस, तू जाणवत तर आहेस त्यात.
तो हसला म्हणून थांबला.
अरे आईला तर हेच वाटतं ना, शांत झालं.
नाही, खरंच nishant शांत झालाय, म्हणजे पूर्वीपेक्षा झाला असेल. आता मी पूर्वी कसा होता ते नाही बघितलं, त्याच्यामुळे माझा आहे विश्वास याच्यावरती nishant. काय माझ्यात अजून तसे काही बदल सुरू झालेत असं मला नाही वाटत, पण काही काही चिकित्सक वृत्ती गोपाळची आणि अशा काही काही गोष्टी आहेत त्या पात्राच्या ज्या माझ्यात आणि गोपाळमध्ये थोड्याशा कॉमन आहेत असं मला वाटतं. आणि त्या करताना असं लक्षात येतं की अच्छा अच्छा म्हणजे ते ॲक्च्युली काम केल्याशिवाय नाही कळत की हे कॉमन होतं. जेव्हा काम करतो, सीन संपतो, कट होतो, तेव्हा कळतं की हे एवढं आतून कसं काय आलं आता, ते आणण्याकरता जास्ती कष्ट करायला लागले, पण हे तर इतकं सहज येऊनच गेलं. म्हणजे अच्छा, मग ते कुठेतरी आपल्या आतच दडलेलं असावं. असे प्रसंग आत्तापर्यंत काम करताना नक्की तयार झालेले.
आणि असे प्रसंग आणि प्रेक्षकांना देखील तुम्ही दोघं खूप आवडतायत. पण जे प्रेक्षक तुमची मालिका तुम्हा दोघांना बघतात वेळ काढून, त्या प्रेक्षकांना जाता आता काय सांगायला आवडेल?
आत्ता जेवढं तुम्ही आम्हाला प्रेम देताय तेवढंच प्रेम द्या, त्याहून जास्त प्रेम वाढवा आणि ते पण द्या आणि बाकीच्यांना पण तेवढंच प्रेम आम्हाला द्यायला लावा, हीच आमची इच्छा. बस.
जेवढं प्रेम देताय तेवढं प्रेम द्या आणि रोज संध्याकाळी सात वाजता बघायला विसरू नका inrayani, फक्त आपल्या colors मराठीवर.
Thank you so much आणि ऑल the best. खूप शुभेच्छा. Thank you.